नमस्कार, मी MANOJ BHOYAR, MANOJ BHOYAR OFFICIAL या माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. वर्धा जिल्ह्यातल्या देवळी तालुक्यामध्ये अत्यंत भीषण घटना घडली. या घटनेनं सगळेच हादरून गेलेले आहेत. एका दारुड्यानं दिवसा ढवळ्या देवळी शहरातल्या रस्त्यावर मोलमजुरी करणाऱ्या एका व्यक्तीची निर्घृण हत्या केली. त्याची कोणतीही चूक नव्हती. हा दारुडा व्यसनाधीन झालेला युवक, साधारणतः माझ्या हातात जी माहिती मिळाली आहे ती बावीस वर्षाचा हा तरुण व्यसनाधीन झालेला, त्याला रोज दारू पिण्यासाठी दारूबंदी असलेल्या जिल्ह्यामध्ये पैसे लागायचे आणि तो कुणालाही पैसे मागायचे. आणि आज ज्या मजुरी करणाऱ्या व्यक्तीला त्यानं पैसे मागितले त्याचं वय होतं पंचेचाळीस वर्ष आणि तो देवळी शहरामध्ये मजुरी करून दुसऱ्या आपल्या गावाला जाण्यासाठी शेअर ऑटो शोधत होता. वाहनांची शोधाशोध त्याची सुरू होती आणि याच वेळेला या व्यक्तीनं त्याला पैसे मागितले आणि पैसे दिले नाही दारू पिण्यासाठी, म्हणून त्याला दगडानं ठेचून मारलं. बरं, हा व्हिडिओ व्हायरल झाला. व्हिडिओ कोणी काढला? व्हिडिओ काढला त्याला दगडानं ठेचून मारत असताना आजूबाजूला असलेल्या षंढ लोकांनी, ज्या लोकांनी त्याचे प्राण वाचवायचे त्याऐवजी अशा अत्यंत विचित्र अवस्थेत दुःखद प्रसंगी प्राण वाचवायला लोकांना बोलवणाऱ्या या पंचेचाळीस वर्षाच्या मजुराचा आवाज कुणालाही गेला नाही, पण अनेकांनी आपल्या मोबाईलवरून व्हिडिओ काढला. चला, मोबाईलवरून व्हिडिओ काढला, पोलिसांना तो एक पुरावा म्हणून उपयोगी सुद्धा येईल, पण ही मानसिकता कुठल्या स्तरावर जाऊन पोहोचलेली आहे? यात पोलीस वेळेवर पोहोचले नाही. देवळी शहर हे काही खूप मोठं शहर नाही. घटना घडल्याबरोबर कुणीतरी पोलिसांना इन्फॉर्म केलं असतं तर कदाचित पोलीस वेळेवर पोहोचले असतील आणि त्यांनी प्राण वाचवले असते. तसंही झालं नाही. शेवटी पोलीस आले, उशिरा आले आणि बाईकवर या दारुड्या युवकाला घेऊन गेले पुढच्या तपासासाठी. आता तपास काय करायचा? ज्या व्यक्तीला वाचवण्याची गरज होती ती जबाबदारी या समाजावर होती. जर दारू पिलेला व्यक्ती असेल आणि त्यानं त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला असेल तर त्यावेळी किमान त्याला वाचवण्याचा प्रयत्न एका व्यक्तीनं जरी केला असा असता तरी सुद्धा त्याची मर्दानगी आणि पौरुषत्व दिसलं असतं. एक हा मुद्दा झाला. दुसरा मुद्दा असा आहे की गेल्या अनेक वर्षांपासून व्यसनाधीन तरुणांचं प्रमाण वर्धा जिल्ह्यात वाढलंच आहे. वर्धा जिल्ह्यातला हा देवळी तालुका जिथले आमदार आहेत रणजित कांबळे, जे राज्यमंत्री होते आणि काँग्रेसचे वर्धा जिल्ह्यातले मोठे नेते आहेत. आता वेगवेगळ्या जबाबदार असणाऱ्या घटकांकडे मी वळणार आहे.
माणुसकीला कलंक फासणारी अशी ही घटना आहे. इतके तपशील तर माझ्यापर्यंत पोहोचले आहेत, काही वेगळे तपशील असू शकतात, पण एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीचा प्राण घेताना सोशल मीडियावर व्हायरल करण्यासाठी जो व्हिडिओ काढला त्याऐवजी त्यातले दोन हात, चार हात जर पुढे आले असते आणि त्या दारुड्या युवकाला मारण्यापासून जर त्यांनी परावृत्त केलं असतं तर कदाचित त्या व्यक्तीचे प्राण वाचले असते. हा अत्यंत अश्लाघ्य प्रकार केवळ देवळीमध्येच आपल्याला पाहायला मिळत नाही, तर तो महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर, बिहार, उत्तर प्रदेश, दिल्लीत, वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या राज्यात, वेगवेगळ्या शहरामध्ये आपल्याला सातत्यानं पाहायला मिळतो की कुणी मदतीचा हात देत नाही, मात्र सोशल मीडियावर व्हिडिओ काढण्यासाठी हे हात सरसावतात. आता वर्धा आहेत, दारूबंदी असून सुद्धा वर्ध्यात दारू मिळते कशी हा सर्वात महत्वाचा प्रश्न आणि याला जबाबदार वर्ध्याचं आणि देवळीमधलं पोलिसांचं प्रशासन आहे. पोलिसांचा धाक राहिला नाही आणि त्या दारुड्यानं दगडानं ठेचून त्या मजुराची हत्या केली, ज्याचा कुठलाही दोष नव्हता. वर्ध्याचे पोलीस अधीक्षक आहेत पोलीस सुप्रिटेंडंट Nurul Hasan, अनेकदा आपण त्यांचं नाव ऐकतो. सुरुवातीला आले आणि त्यांनी दारू बंदीचा कायदा पाळण्याचा प्रयत्न केला, हवा झाला, चर्चा झाली, पण नंतर मात्र त्यांचं अवसान गळालं की काय माहीत नाही. पण हा त्याचाच परिपाक आहे की जर दारू पिण्यासाठी जर तो युवक पैसे मागत असेल तर याचा अर्थ स्पष्ट आहे की दारू तिथे सहज उपलब्ध होते आणि अनेक तरुण व्यसनाधीन झालेले आहेत. त्यांना दारू पिण्यासाठी ज्यावेळी पैसे मिळत नाही तेव्हा ते अंगावर धावून जातात, मारहाण करतात. कायदा आणि सुव्यवस्था या सगळ्या घटनांमुळे देवळीतली कोलमडली आहे. भर दिवसा रस्त्यावर जर त्या तरुणाची हत्या केली जात असेल तर इथलं नगर प्रशासन, पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन, जिल्हाधिकारी, पोलीस, जिल्हाधिकारी कार्यालय या सगळ्यांसाठी अत्यंत चिंतेचा हा सगळा प्रकार आहे. पोलिसांना धाक राजकारण्यांचा जसा आहे तसा तो समाजाचा नाही. वेगवेगळ्या सामाजिक संघटना सातत्यानं काम करत असतात, पण या सामाजिक संघटनांचा आवाज सुद्धा या पोलीस प्रशासनापर्यंत पोहोचत नाही का, असाही मोठा सवाल आहे. त्याला हत्या करायची होती, त्यांना दगडानं ठेचून मारलं, समाजानं मूक डोळ्यानं पाहिलं, काही मदत केली नाही. हा भाग एक पार्ट वन झाला. पण यातला अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे की जर पोलिसांच्या डोळ्यादेखत देवळीमध्ये जर दारू मिळत असेल आणि दारूसाठी पैसे नसणारे तरुण लोक, बाकी इतर सुद्धा जर धमकी देत असेल, अंगावर धावून जात असेल आणि निष्पाप लोकांच्या अंगावर धावून जात मारहाण करत असेल तर पोलिसांनी नेमकं काय करावं? त्यांची काय जबाबदारी आहे? त्यांची काहीतरी जबाबदारी आहे किंवा नाही? आणि आज तर डोळ्या देखत भर दिवसा एक हत्या झाली आणि त्याला कारण दारू होती. या दोनही मारणारा आणि ज्याचा मृत्यू झाला त्यात अजिबात ओळख नव्हती. एक देवळीतला मुलगा, तरुण, बेरोजगार, व्यसनाधीन, आणि ज्याला मारलं तो मजुरीसाठी देवळीत आला आणि तो आपल्या गावाला जाण्यासाठी एक वाहन शोधत होता. या पलीकडे या दोघांमध्ये काहीही संबंध नसताना सुद्धा त्या माणसाचा हकनाक जीव गेलेला आहे. या घटनेवरून आता तरी जिल्हा प्रशासन, जिल्हा पोलीस काही शिकतील का? आणि ज्या गोष्टी करण्याची गरज आहे त्या सातत्यानं जोपर्यंत परिणाम त्यांच्या हातात येत नाही, आउटपुट मिळत नाही, त्यात ते सफल यशस्वी होत नाही, तोपर्यंत ते करत राहणार का? त्याचा फॉलोअप घेत राहणार का? हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि ही घटना झाल्यानंतर राज्यभर त्याचे पडसाद उमटले. वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांनी त्यांच्या या बातम्या, त्याचे ब्लर केलेले व्हिडिओ सुद्धा दाखवले. त्या बाईनं खूप दुरून फोडलेला टाहो सुद्धा आपण ऐकला, ज्या बाईचं हे म्हणणं होतं की हा माणूस माझ्या वस्तीमध्ये, माझ्या गावामध्ये राहतो, पण ती स्त्री होती, हतबल होती आणि ती काही करू शकत नव्हती, पण तिची हतबलता तिच्या बोलण्यातनं जाणवत होती. तोही एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. असं सगळं होत असताना ही जबाबदारी पोलीस प्रशासनाची आहे की त्यांनी वेळीच या घटनांवर आवर का घातला नाही, या घटना न होतील यासाठी त्यांनी काय केलं, आणि याचा उत्तर गृह खात्यांनी, आपण थेट म्हणतो की Devendra Fadanvis विचारायला पाहिजे, पण त्याखाली किती रचना आहेत, डिव्हिजनल कमिशनर आहेत, कलेक्टर आहेत, डिव्हिजनल कमिशनर आहेत, त्या सगळ्या विभागाचे, नागपूर विभागाचे पोलिसांचा सगळा कारभार वेगवेगळ्या जिल्ह्यातला पाहणारे सगळेच मोठे बडे अधिकारी आहेत, त्यांनी या सगळ्या प्रश्नांचं उत्तर द्यायला पाहिजे. महाराष्ट्राचे डीजीपी आहे, त्यांनी सुद्धा उत्तर मागवायला पाहिजे. आणि सरते शेवटी राजकारण समाजकारण हे अत्यंत जवळचं घट्ट नातं असल्यामुळे त्या अर्थानं Devendra Fadanvis राज्याचे गृहमंत्री यांनी सुद्धा Nurul Hasan तिथले पोलीस अधीक्षक यांना जाब विचारायला पाहिजे. ज्या जाबच नव्हे तर त्यांना खडा सवाल करायला पाहिजे की तुम्ही असताना सुद्धा ही घटना झाली कशी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि तुम्ही जर माझं MANOJ BHOYAR OFFICIAL हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. खूप धन्यवाद.